Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. माय ही जगातील सर्वात पवित्र, निस्वार्थी आणि प्रेमळ नाती. आई म्हणजेच मायेचा झरा आणि जीवनाचा आधारस्तंभ. अशा या ममतामूर्ती शांताबाई रामकृष्ण सुतार अहिरे यांचा चौदा ऑक्टोबर रोजी पंच्याहत्तरावा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी हे वचन जसेच्या तसे सत्य ठरवणाऱ्या शांताबाई यांच्या व्यक्तिमत्वात मातृत्व, संयम, प्रेम आणि कर्तृत्व यांचा सुंदर संगम दिसून येतो. शांत, मनमिळाऊ स्वभाव, नेहमी हसतमुख राहणं आणि सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणं ही त्यांची खास ओळख आहे. त्यांच्या जीवन प्रवासात त्यांनी आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि संस्कारांसाठी दिलेलं योगदान अनुकरणीय आहे. आपल्या मायेच्या कुशीत मुलांना वाढवून त्यांनी त्यांना योग्य संस्कार दिले. त्यांच्या आशीर्वादामुळेच आज संपूर्ण अहिरे कुटुंब समाजात यशस्वी आणि आदर्श जीवन जगताना दिसतंय. परिवाराचा परिचय. शांताबाई यांच्या ज्येष्ठ पुत्र कपूर रामकृष्ण अहिरे हे आदर्श शेतकरी आहेत. कन्या वंदना भरत शिरसाट या नाशिक इथं वास्तव्यास आहे. सुपुत्र भालचंद्र रामकृष्ण अहिरे हे माध्यमिक विद्यालयात सिनियर क्लर्क म्हणून कार्यरत आहेत. सुना सौ मनीषा कपूर अहिरे तसंच सौ संगीता भालचंद्र अहिरे या दोघीही परिवारातील जिव्हाळ्याच्या सदस्य आहेत. नातवंडांमध्ये सोनू अहिरे, वृषाली उर्फ बब्बू, बाबा ओम आणि शंभू अहिरे हे आजीच्या वाढदिवसानिमित्त अतिशय आनंदी दिसत होते. कपूर अहिरे तसंच भालचंद्र अहिरे यांच्या आईविषयी भावना व्यक्त करताना सांगितलं. कपूर अहिरे आणि भालचंद्र अहिरे यांनी आईविषयी भावना व्यक्त करताना सांगितलं, आई, तू माझ्या जीवनाचा आधार आहेस. तुझं प्रेम आणि माया ही माझी ताकद आहे. तुझ्यामुळंच मी आज जो काही आहे तो आहे. तुझं मार्गदर्शन आणि संस्कार माझ्यासाठी अमूल्य आहे. या निमित्तानं संपूर्ण परिवारानं आईबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सुख, समृद्धी तसंच निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना प्रभूचरणी करण्यात आली. पुनश्च वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई, तुझं अस्तित्व म्हणजेच आमचं विश्व. लेखन बापूराव शार्दूल, भडगाव, Daksh Police News. Bhalchandra Ahire, प्रतिनिधी, Daksh Police News, Deur Budruk, Dhule.